नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, आता मी आरेच्या जंगलात आहे. रविवार म्हटलं तर मी आरेच्या जंगलात असतो श्रमदान करण्यासाठी. आजचा विषय खूप गंभीर आहे आणि हा सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि मला खात्री आहे हा जो व्हिडिओ आहे तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवाल. आता हा तलाव तुम्ही बघू शकता. हा आम्ही तलाव गेली अनेक वर्ष हा तलाव आम्ही साफ करत असतो. तुमच्या आजूबाजूला तलाव आहेत, नद्या आहेत, विहिरी आहेत, समुद्र आहेत, त्याच्याकडे जरा एक टक बघा की ते किती दूषित झालंय आणि त्याला दूषित कोण करतंय. गेली अनेक वर्षापासून लोक तलावामध्ये, नद्यांमध्ये, समुद्रामध्ये अशा प्रकारे निर्माल्य आणून टाकतात. आता हे निर्माल्य दिवसेंदिवस तिकडेच राहतं आणि त्याच्यामुळे काय होतं, हे या पाण्यात राहून राहून हे कुजतं आणि त्याच्यामुळे ह्या पाण्यामध्ये एक विष तयार होतं. तलावाचं जे पाणी आहे हे इथले प्राणी पक्षी पियत असतात. मी आता तुम्हाला जे दाखवणार आहे ते फक्त बघा आणि ते बघितल्यानंतर या समुद्रामध्ये, या नद्यांमध्ये, या तलावामध्ये तुम्ही अशा प्रकारचं निर्माल्य कधी टाकणार नाही. मी आता मग तुम्हाला दाखवतो. हे जे आहे हे आपलं शुद्ध पाणी आहे. आपण ह्याला शुद्ध पाणी पिण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्याकडून आपल्याला शारीरिक त्रास होऊ नये, आपल्याला कुठलाही आरोग्याचा धोका उद्भवू नये म्हणून आपण अशा प्रकारे शुद्ध पाणी गरम करून पियत असतो. आता मला सांगा ना, ह्याच पाण्यामध्ये आता हेच पाणी, या दोन्ही पाण्यामध्ये फरक बघा काय आहे. हे जे पाणी आहे हे समुद्रातलं आहे, हे नद्यांमधलं आहे, हे तलावांमधलं आहे. हे जे पाणी आहे इथे असणारे जंगलातले जे प्राणी पक्षी आहेत ते पियत असतात. मला सांगा ना, हे तुमचं निर्माल्य जेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकता तेव्हा किती मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये विषबाधा होते आहे आणि किती सारे प्राणी पक्षी आहेत ते अचानकपणे मरतात आहेत. माणसाला काही होतं तर त्याला पटकन हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याच्यावरती औषधोपचार केले जातात, पण या जंगलामध्ये असणाऱ्या प्राणी पक्ष्यांवरती कोण औषधोपचार करणार आहे? मला सांगा ना, किती सारे निष्पाप हे प्राणी पक्षी इथे त्यांचा जीव धोक्यात जात असेल. विचार करा, हे त्यांचं पाणी आहे आणि हेच जर पाणी मी ह्याच्यात टाकतोय, हे पाणी तुम्ही आता प्याल का? तुम्हाला दाखवण्याचा हाच प्रयत्न आहे. जर आपण हे पाणी पिऊ शकत नाही, मग दुसऱ्याच्या पिण्याच्या पाण्यामध्ये आपण अशा प्रकारचं विष कालवतोय. खरोखर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सगळ्यांना शेअर करा. ही खूप गंभीर बाब आहे. आपल्याला निर्माल्य जे आहे ते घरात साठवून ते कचऱ्याच्या डब्यातच टाकलं पाहिजे. जर निर्माल्य तुम्हाला पाण्यातच डुबवायचं तर घरातल्या पाण्यामध्ये ते निर्माल्य तुम्ही डुबवा आणि नंतर ते कचऱ्यात टाका. त्याचा कचरा होतो, नाहीतर तुम्ही त्याचं खत तरी करा.
खत कसं तयार करायचं त्याचंही मी व्हिडिओ पुढे शेअर करीन, पण प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, अशा प्रकारे कचरा, घरातलं निर्माल्य असेल, कचरा असेल, हार, नारळ, फूल जे काही असेल, तुम्ही असं तलावांमध्ये, समुद्रामध्ये, नद्यांमध्ये असं टाकू नका. खरोखर मोठ्या प्रमाणात या पाण्यामध्ये विष बाधा होते आहे आणि त्याच्यामुळे अनेक प्राणी पक्ष्यांचा जीव जातो आहे. आज आपल्याला माहिती आहे आपल्या आजूबाजूला किती सारे प्राणी पक्षी आहेत, त्यांच्या प्रजाती नष्ट होत चालल्या आहेत. काही तर प्राणी पक्षी नामशेष झालेले आहेत. याला कारणीभूत आपणच आहोत. त्याच्यामुळे कुठेतरी हा विचार आपल्याला बदलायला हवा आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कृपया करून निर्माल्य समुद्रात, नद्यांमध्ये आणि या अशा तलावांमध्ये टाकू नका. तेही कोणाचं तरी पियायचं पाणी आहे. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.